इतिहासाची साक्ष सांगती इथल्या सागर लहरी. साद मनाची, लाट सुखाची, गंध बहरती जपते ना.
माझं नाव रज्जब अली अब्दुल्ला नेवरेकर. मी राहणार आजगणी मोहल्ल्यातला. आम्ही आलेलो सवतसडा फिरायला. मी रिक्षा ड्रायव्हर आहे आणि आपण इथे खाजगीने भाडा घेऊन येतो रोज एक दिवसाने आर करून लोकांना टुरिझम म्हणून फिरायला. पण ते इथला जो रस्ता आहे तर खाजगीकरांनी बनवलेला नाही आहे आणि लोकांना जायला भरपूर त्रास होतो. एक मार्ग जायला आहे, काही वर्ष पहिले बनलेला होता, तर आता शाप बिघडलेला आहे. त्याच्यामुळे ते काय लोकांना जायला लेडीज आले गेले तर आम्हाला प्रॉब्लेम होतो आणि वरची माणसं येईपर्यंत खालच्या माणसाला थांबायला लागतो आणि खालची माणसं काय वरती जात असली तर वरच्या माणसांना थांबायला लागतो. आणि इथला काय रस्ता साफसुथरा केलेला नाही आहे. याचा याचा आपला म्युन्सिपाल्टीने किंवा इथला ग्रामस्थाने या इथल्या राहणाऱ्या सरपंचाने त्याची नोंद घ्यावी.
तर वासुदेव वारे. अं, इथे पर्यटक येत नाहीत, रस्ता बरोबर नाही आहे म्हणून जास्त पर्यटक येत नाही.
हां
धंदा आमचा चा चार वर्ष झाली, मध्ये दोन वर्ष बंद होता, आता या वर्षी चालू केलेला आहे.
हां. आत्ता काय परिस्थिती आहे?
आता एवढे काही पर्यटक येत नाहीत.
काय कारण काय?
रस्ता बरोबर नाही आहे, साफसफ साफसफाई नाही रस्त्याची,
साफ केलेलं नाही.
हं.
त्यामुळे येत नाहीत. आणि हवे पण आहे ना, हवेवर ती अ, माती बिती अशी रोड नाही आहे बरोबर, त्याच्यामुळे येत नाही.